महिलांना स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करता आला. आणि अनेक महिला अशा आहेत की ज्यांना स्वतःला स्वतःवर विश्वास नव्हता, त्यांच्या मनात तो आत्मविश्वास दिशा बचत गट फेडरेशनने निर्माण केला. केवळ हेच नाही तर महिलांच्या हाताला आज काम नाही आहे, रोजगार कुठलाही नाही आहे. महिलांच्याच नाही तर मुळातच एकूण तरुणांच्याच हाताला आज कुठलंही काम नाही आहे, नवीन रोजगार निर्मिती नाही आहे. तरुणांच्या हाताला काम नाही तर महिलांना कुठून काम मिळणार आहे? मग जर महिलांच्या वाट्याला बजेटच येत नसेल, त्यांना तेवढं जर त्या बजेटमधला हिस्साच जर मिळत नसेल तर त्यांचं काय आपण सक्षमी करणार आहोत, सक्षमीकरण करणार आहोत. आता जर आपण अलीकडची आकडेवारी बघितली तर राज्यभरातल्या जवळपास दहा लाख महिलांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आले.
नमस्कार, मी संतोष साबळे. आज आपण महिला दिनाच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण ज्या समाजामध्ये कर्तबगार महिला आहे की ज्यांचा सन्मान होतो आणि ज्यांनी हजारो महिलांना व्यावसायिक बनवलं, उद्योजक बनवलं, अशाच माझ्यासोबत आज एक व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे दिशा महिला बचत गटाच्या अध्यक्ष, बुलढाणा येथील सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई शेळके. ताई नमस्कार, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला सांगा, आपण आपल्या फेडरेशनच्या माध्यमातून खूप साऱ्या महिलांना रोजगार निर्मिती दिली आणि त्याच्यात उद्योजक बनवलं महिलांना, महिला सक्षमीकरणाचा कुठेतरी हा आपला एक बुलढाणा जिल्ह्यातून एक पर्याय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन या माध्यमातून आम्ही मागच्या जवळपास आठ ते नऊ वर्षापासून काम करतो आहे आणि बचत गट फेडरेशनच्या अंतर्गत जवळपास दीड हजारांहून अधिक बचत गटांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र केलं आहे. या बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून ज्यावेळी बचत गट प्रदर्शनी ही दरवर्षी भरवली जाते त्यावेळी तीन दिवसांच्या त्या बचत गट प्रदर्शनीमध्ये विविध प्रकारचे स्टॉल्स हे महिलांच्या माध्यमातून लावले जातात, बचत गटांच्या माध्यमातून लावले जातात आणि त्या तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्याची जाहिरात आम्ही करत करतो आणि त्यामुळे जिल्हाभरातील खूप चांगले ग्राहक त्या ठिकाणी येऊन त्या महिलांची उत्पादनं खरेदी करतात. त्यांनी बनवलेल्या वस्तू असतील, त्यांचे खाद्यपदार्थ असतील, या सगळ्यांची विक्री खूप चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी होते. त्याचबरोबर अनेक महिला अशा आहेत की त्यांना वैयक्तिक व्यवसाय त्यांचा सुरू करायचा असतो. या महिलांनाही आम्ही भांडवल उपलब्ध करून देतो आणि त्या माध्यमातून स्वतःचा एक स्वतंत्र व्यवसाय त्या महिला सुरू करू शकतात. अनेक महिलांनी कुठे त्यांचे खानावळ असेल, काही महिलांचे स्वतःचे ब्युटी पार्लर्स असतील, काही महिलांनी स्वतःचं शिवणकामाचं त्या ठिकाणी व्यवसाय असेल, कुठे कोणाचं दुकान असेल, कोणाची चक्की असेल, काही मसाल्याचा उद्योग असेल, या आणि अशा अनेक उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून आज महिला कुठेतरी स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत आणि त्यामध्ये आमचा थोडाफार खारीचा का होईना वाटा त्या ठिकाणी आम्ही देऊ शकतो, याचा नक्कीच आनंद आहे.
ताई एक सांगा मला, खूप साऱ्या महिलांना तुम्ही मदत केली, आतापर्यंत किती महिलांना तुम्ही उद्योजक बनवलं, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
तसा नेमका आकडा सांगता येणार नाही, पण मी सांगितलं तसं एक साधारण एक आठ ते नऊ वर्षापासून आम्ही हे सगळं काम करतो आहे.
खूप महिला आहेत की ज्या स्वतःच्या पायावर आज स्वतंत्र उभ्या राहिल्या. अनेक महिलांना कदाचित आमची प्रत्यक्ष मदत होऊ शकली नाही, पण आमच्या कार्यशाळेला येऊन आमच्या बचत गट प्रदर्शनीमध्ये स्टॉल लावल्यानंतर त्यांना जो रिस्पॉन्स आला लोकांचा, ग्राहकांचा, त्याच्यानंतर मग त्यांना असं वाटलं की नाही, आपण हा व्यवसाय पुढे कंटिन्यू केला पाहिजे. या माध्यमातून जवळपास आता दीड हजार बचत गट आहेत. तर दीड हजार बचत गटांच्या मधल्या प्रत्येक गटामध्ये कुठे दहा महिला आहेत, कुठे वीस महिला आहेत, कुठे तीस महिला आहेत. नेमका आकडा नाही सांगता येणार, परंतु नक्कीच एक चांगल्या पद्धतीने कुठेतरी महिला सक्षमीकरणामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकलो. अनेक महिलांना स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करता आला आणि अनेक महिला अशा आहेत की ज्यांना स्वतःला स्वतःवर विश्वास नव्हता, त्यांच्या मनात तो आत्मविश्वास दिशा बचत गट फेडरेशनने निर्माण केला. हे एक मला असं वाटतं की आमच्या परीने आम्ही मोठा प्रयत्न त्यामध्ये केला आहे.
ताई, अजून एक आता वेगळा प्रश्न असा आहे की राज्यातले आपल्या महिलांच्याबद्दल जी महिला सक्षमीकरणाचा विषय नेहमी ध बघितला जातो, अधिवेशनामध्ये बोलला जातो, बऱ्याच ठिकाणी बोलला जातो, तर तसं काही होतं का बरं या सरकारकडून असं काही अपेक्षा आपल्याला काय वाटतं?
नाही, आता तुम्ही प्रश्न केला आहे महिला सक्षमीकरण होतं आहे का, तर आज परिस्थिती जर पाहिली तर चित्र आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट आहे की ज्या प्रमाणात महिला सक्षमीकरणाकडे शासनाने गांभीर्याने पाहायला पाहिजे त्या प्रमाणात पाहिलं जात नाही. आज म्हणजे सुरुवात जर केली तर गुन्हेगारीत जर आपण बघितली तर मोठ्या प्रमाणात महिला अत्याचाराच्या घटना ह्या कमी होण्याच्या ऐवजी मोठ्या प्रमाणात वाढल्या. मागच्या काही महिन्यांमधली जर आपण आकडेवारी पाहिली किंवा घटना बघितल्या तर अतिशय शर्मेने मान खाली जावी अशा प्रकारच्या घटना ह्या राज्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. केवळ हेच नाही तर महिलांच्या हाताला आज काम नाही आहे, रोजगार कुठलाही नाही आहे. महिलांच्याच नाही तर मुळातच एकूण तरुणांच्याच हाताला आज कुठलंही काम नाही आहे, नवीन रोजगार निर्मिती नाही आहे. तरुणांच्या हाताला काम नाही तर महिलांना कुठून काम मिळणार आहे? निदान किमान त्या त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून काहीतरी लहान मो लहान उद्योग व्यवसाय तरी करतात, परंतु आज ठोस म्हणावा असा कुठलाही उद्योग व्यवसाय आज कुठल्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल की जो महिलांसाठी असेल असा नाही निर्माण झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा राज्याचं जे बजेट सादर केलं जातं, अर्थसंकल्प जो सादर केला जातो त्यामध्ये महिलांच्या वाट्याला किती बजेट येतं हाही मोठा संशोधनाचा विषय आहे. मग जर महिलांच्या वाट्याला बजेटच येत नसेल, त्यांना तेवढं जर त्या बजेटमधला हिस्साच जर मिळत नसेल तर त्यांचं काय आपण सक्षमीकरणार आहोत सक्षमीकरण करणार आहोत. एकीकडे शासन लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून महिलांना दरमहा दीड हजार रुपये आम्ही देणार अशी आश्वासनं देतं आहे, त्या आधारावर सत्ता ताब्यात घेतं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आता जर आपण अलीकडची आकडेवारी बघितली तर राज्यभरातल्या जवळपास दहा लाख महिलांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आले आणि एक माहितीनुसार जवळपास येणाऱ्या काळामध्ये चाळीस ते पन्नास लाख महिला ह्या लाडकी बहीण योजनेतून वगळल्या जाणार आहेत. हे एक मी उदाहरण सांगितलं आहे, हे एक एक सा लहान उदाहरण आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की मुळात शासन आणि प्रशासनाचा कल हा महिला सक्षमीकरणाच्या बाजूने नाहीच आहे.
तुम्ही आता एवढे बचत गटाचे मेळावे घेतात, फाउंडेशन घेतात, याच्यातून सरकार काही करते का? काही मदत होती सरकारकडून?
नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन हे माझं स्वतंत्रपणे मी सुरू केलेलं ते बचत गटांची एक संस्था आहे आणि मी माझी संस्था ही स्वतंत्रपणे सुरू केलेली असल्यामुळे त्यामध्ये शासनाच्या अनुदानाचा कुठलाही प्रश्नच नाही.
ताई, अजून एक प्रश्न आहे. आजकाल जे महिलांचे जे तुम्ही आत्ता मागाशी आपण बोललो की महिलांचे महिलांवर होणारे अत्याचार असेल, वाढ वाढती गुन्हेगारी असेल, महिलांच्याबद्दल काय वाटतं? एकंदरीत राज्यामधली परिस्थितीबद्दल काय सांगाल मला?
राज्यातली परिस्थिती काय सांगणार आहे आज? आता मला सांगा, केंद्रीय मंत्र्यांच्या मुलं आज सुरक्षित नाही राज्यामध्ये. माननीय केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांना त्या ठिकाणी त्यांच्या मुलीच्या संदर्भामध्ये जो काही विनयभंगाची घटना झाली, दुर्दैवाने त्या त्यासाठी आरोपीला अटक करावी यासाठी त्यांना स्वतः त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसावं लागलं. मला असं वाटतं की या हे एक उदाहरण आहे की यावरून सिद्ध होते राज्यातली महिलांच्या अत्याचाराची किंवा मुलींच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये काय कशा प्रकारे काय किती वाढ झालेली आहे. पुण्यातलं स्वारगेटचा विषय असेल किंवा बदलापूरचं घटना असेल, पुण्यामध्ये याआधी झालेली लहान मुलीसोबतची घटना असेल, अनेक घटना आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दर दिवसाला काहीतरी घडतंय आणि ज्या राज्यामध्ये त्यांचे मंत्रीच जर महिलांच्या संदर्भामध्ये, आता आजचंच मला असं वाटतं की राज्यातल्या एका मंत्र्यांचे महिलाच्या संदर्भातले चुकीच्या पद्धतीचे फोटो त्यांनी पाठवलेत, हे बाहेर पडतंय.
फोटो फोटो फोटो
हे सगळं ऐकल्यानंतर जर ज्यांच्या ताब्यात आपण सत्ता दिली आहे तीच लोकं जर महिलांच्या संदर्भामध्ये कुठेही आदर बाळगणारी नसतील तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार आहे महिला संरक्षणाची आणि महिला सक्षमीकरणाची?
ताई, आजच्या महिला दिनानिमित्त महिलांना, राज महाराष्ट्राच्या महिलांना काय संदेश देऊ इच्छिता आपण? एक छोटासा संदेश.
एक शेर आहे की खुद ही को कर बुलंद इतना की हर तकदीर से पहले खुदा बंदे से पूछे की बता तेरी रजा क्या है. याचा अर्थ एक असा आहे की स्वतःला इतकं सक्षम बनवा, स्वतःला इतकं ताकदवान बनवा की ज्यावेळी देव नशीब लिहायला बसेल त्यावेळी देव आपल्याला विचारेल की सांग तुझ्या नशिबात काय लिहू. मी माझ्या सगळ्याच मैत्रिणींना, महिला भगिनींना एवढंच सांगेल की आयुष्य खूप सुंदर आहे. मला मान्य आहे आपल्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत, प्रत्येकीच्या आयुष्यात अडचणी आहेत, प्रश्न आहेत, दुःख आहेत, पण ते सगळे बाजूला ठेवून त्यावर मात करत आपल्याला स्वतःला सिद्ध केलं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे आणि आपला उद्धार हा आपणच करू शकतो, त्यासाठी कोणी येणार नाही. स्वतःला ताकदवान बनवा, हिंमतवान बनवा, स्वतःवर विश्वास ठेवा, मनगटावर विश्वास ठेवा, नक्कीच यश तुमच्यासोबत राहील.
तर हे होत्या जयश्रीताई शेळके. त्यांनी महिला दिन विशेष निमित्त आज राज्याच्या महिलांना खूप काही सा चांगला संदेश दिला आणि महिला सक्षमीकरणात खूप मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर लेट्सअप मराठीसाठी संतोष साबळे पाटील, जालना.